तर चला मित्रांनो, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज मी माझ्या या रानामध्ये नवीन जे घर बांधले शेतामध्ये त्या घराकडे मी आज तुम्हाला घेऊन जाणार मित्रांनो. मी त्या ठिकाणी माझं जे घर आहे हे रानातलं ते घर मी दाखवणार आहे आणि तिकडूनच आपण रानामध्ये फिरायला जाणार आहेत आणि पाहू आपल्या रानामध्ये आज काय काय बघायला भेटतं आहे. तर आज थोडंसं वातावरण वेगळे, जरा धुकं येते, पाऊस येतोय थोडा थोड्या वेळाने. तर मी तुम्हाला माझ्या घराकडे घेऊन जातोय. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आता आपण आहे ना माझ्या घराकडे चाललेलो आहे. तर हे बघा मित्रांनो, हा रस्ता आहे माझ्या घराच्या वरच्या बाजूला आणि हा जे समोर दिसतंय हे माझा शेतामधला घर आहे. तर हे बघा, आता आपण माझ्या घराकडे चाललेलो आहे. तर मित्रांनो, गावापासून आहे ना अर्धा किलोमीटर असेल, पन्नास पाचशे मीटर अंतर असेल माझं हे घर आणि गावाकडं पण आहे आणि ह्या शेतातलं घर आहे. तर आता आपण माझ्या या घराकडे आलेलो आहे. हे बघा, हे घरकुल मंजूर झालं होतं तर मी हे शेतामध्ये बांधलं आहे.
दोन तीन दोन तीन बांधून बसलेलं.
आणि हे बघा, हे माझ्या शेतामधलं ही मोगऱ्याची झाडं, हे घोडेगाव प्रकल्प करून ही योजना होती, तर ही योजना इथं राबवली, मी झाडं लावलेत. तर आता ही फुले तर अजून काय म्हणजे विकली नाहीत मी, अजून लहान लहान आहेत, त्याच्यामुळं जरा मोठी झाल्यानंतर म्हटलं विकील. तर आता ही या ठिकाणी एवढली मोठी माझी मोगऱ्याची झाडं झालेली आहेत. आणि हे बघा, हे रानामध्ये माझा हे घर आहे. हे बघा, हे अशी एवढली झाडं झाली. तर तर मित्रांनो, आमच्या भागामध्ये म्हणजे पहिल्यांदाच हे मोगऱ्याची झाडं लावलेले तर आणि जगले तर जर चांगली काळजी घेतली तर जगतात पण पण पाहू आता अजून मी काय उत्पन्न म्हणजे विकली नाही तर अजून फुलं. तर पुढं दिवाळीपासून माझा विचार आहे म्हणजे मी मार्केटला घेऊन जाणार आहे, मग त्यावेळेस जरा जास्त फुलं निघतील असा माझा अंदाज आहे. तर अशी माझे झाड आहेत, ही माझी मोगरा शेती. तर चला मित्रांनो, आता आपण आहे ना, हे बघा, मी माझी शेती आणि माझं श जे जंगलातलं घर आहे हे मी तुम्हाला दाखवलं आहे. तर आता आपण आहे ना रानामध्ये जाऊया बरं, आपल्याला रानामध्ये फिरायचे, पाहू आपल्याला रानामध्ये काय काय बघायला भेटत आहे. तर चला आता आपण आहे ना रानामध्ये जाऊया.
तर मित्रांनो धुक्का जास्त बसलेला आहे आज, जशी हवा येते ना खालून कड्यामधून तसे धुक्का जास्त बसतोय. आता आपण चाललोय रानामध्ये फिरायला. आज जिकडे पाहा तिकडे नुसतं म्हणजे पूर्ण दाट असं धुक्कं बसून गेलंय बघा, पूर्ण दाट धुक्का बसलेले. आता आपण रानामध्ये चाललोय. अरे वा वा, बघा मित्रांनो आपल्याला या ठिकाणी भोरणे पक्षीची पिल्लं बघायला भेटलेत. दोन पिल्ले आहेत आणि एक अंड आहे. दोन पिल्लं अंडी फोडलेले आहेत आणि एक अंड फोडायचं राहिलं आहे. बघा किती गोजीरवान मस्त. आणि या ठिकाणी सुद्धा पक्षी आहे बघा उडालेले. हा पक्षी निळ्या कलरचे. हा कोणता पक्षी मित्रांनो मला नाही सांगता येणार. हे बघा, आणि याची पण अंडी आहेत त्या दगडाच्या कपारीमध्ये. हे बघा कसं आता हे पावसाचा दिवस आहे तरी या पक्ष्यानी इथं अंडी घातलेली, तुम्ही बघ, एक पक्ष्याने पिल्लं काढले. तर चला आता आपण आहे ना ज्या आमच्या या रानामध्ये रानमेवा या वेळेला हे जे फळ आहे हे फळ आता आवळा हे फळे हे पिकायला सुरुवात झालेले आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला हे आवळा कसे असते हे दाखवणार आहे. तर चला आता आपण ही आवळा शोधितोय. आपण आता या खाली डोंगरांना खाली चालू आहे रानामधून. आणि हे बघा इथं आपल्याला आवळा बघायला भेटले. हे आहेत आवळा. हा असेल वाट असेल ना तिथं आपल्याला आवळा भेटली, पण ती पिकलेली नाहीत. आपण इथं दुसरीकडे चालू आहे आता बघायला, वाट असायलाच पाहिजे. मित्रांनो हे बघा आपण ना आवळा शोधत असताना ना आपल्याला या ठिकाणी साप बघायला भेटले. बघा या क्षण नेमका आवळाच्या झाडावर बसलेले. हे बघा हा जो रानमेवा आहे आमच्या गावाकडे, हे जे फळे हे फळे ना पिकायला आता सुरुवात झालेले. तर ते आम्ही शोधत असताना आम्हाला या ठिकाणी साप बघायला भेटले. नेमका आवळाच्या झाडावर बसलाय. हे बघा कसा यटोळा घालून बसलाय. त्याचा तोंडच मला दिसे ना.
अरे नेमकं पुढे येस काय करून
हा तोंड लपून घेतलं का?
तोंड ते ह्याच्या खाली.
पानाखाली लपून घेतलाय काय?
नाही नाही, इकडल्या साईडला, इकडल्या साईड.
तिकडे का माझ्या का शेपटी इकडं?
हा, इकडल्या साईडला हो इथं. हा. तिकडला.
बाबो लय मोठा तोंडी त्याचा रे.
तोंडा कुठं जास्त का?
हा
मोठा तोंड असं.
बघा कसं आहे बघा. आवळा खायला आल्या वाटते तू.
हम्म.
पळत नाही बुवा अजिबात, घाबरतच नाही, काहीतरी खाल्लाय त्यानं. आवळ कुठे?
आवळ इकडे पुढं असं.
पार लय लांब आहे काय?
हा, हे इथं पुढं असं इथं.
बघा मित्रांनो, नेमका आवळाच्या झाड होई. हो मला जाऊ दे, नाही काढशील मागून शपाट बाबा.
आवळा कशी?
हा हाय दा
आवळा कसा आहे?
पिकलेला पाहिजे, पिकलेला
हीच आवळा बरं का.
हीच का?
हम्म, दोन आवळा झाड
हे बघा मित्रांनो, हे आहे आवळाचं झाड. आमच्या इकडे मोठ्या प्रमाणामध्ये आवळाची झाड येतात आणि ही नेमका ह्या पावसाळ्या सीजनलाच पिकत येतात. एक नंबर अशी खायला मित्रांनो. हे एक फळ आहे ना, हे औषधीसुद्धा आहे. हे जे पिकलेल्या याच्यामधले जे बिया त्या उगळून खाल्ल्या ना का पोट दुखायचं कमी पडत आहे. हे एक आयुर्वेदिक सुद्धा वनस्पती भरपूर अशी लागल्या तर दिल्या, पण ती पिकलेला आता आम्ही बघतोय, शोधतोय आम्ही वर पिकलेला सापडतंय का. एक सापडलेले हे बघा, तुम्हाला दाखवतो मी अशा पद्धतीने असतं. हे बघा, हे पिकलेलं आवळे हे पक्ष्याने खाल्लेले आहेत काही. ठीक आहे मित्रांनो, आमच्या इकडे याला आवळ म्हणते. तुमच्या भागामध्ये प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने नाव असते, हे आम्ही आवळा म्हणतो याला. हे बघा, एवढा मोठा जबरदस्त असा मोठा झाड आहे. दोन तीन पाट्या भरतील अशी एकच यादा, पण पिकलेला काय भेटू ना, एकच भेटलाय पिकलेला
हवेमुळं.
नाही ना.
नाही.
अ बापू, अरे वर हात कर, ये खाली ये. हा हा.